श्रीमंत बनसोडे यांना राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान. डॉक्टर भैयासाहेब वळसंगकर प्रशाला, तिरे येथील सहशिक्षक श्रीमंत बनसोडे यांना आविष्कार फाउंडेशन या सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा सोलापूर येथील श्री हिराचंद नेमचंद वाचनालय येथे अँपी थिएटर सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष आमदार दिलीप माने व युवा नेते डॉक्टर पृथ्वीराज माने यांनी अभिनंदन केले. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापकांसह शिक्षक, सहकारी व विद्यार्थ्यांनी श्रीमंत बनसोडे यांचे अभिनंदन केले.